नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या चरित्रावर बोलणार आहोत, श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम, ज्यांनी आयुष्यभर मर्यादा पाळल्या.
हो, नमस्कार.
आपण श्रीरामाची जीवनगाथा, आदर्श आणि कर्तव्य या आपल्या स्रोताच्या आधारे अम, त्यांच्या जीवनाकडे बघणार आहोत.
नक्कीच.
समजून घेऊया की त्यांचं जीवन आजही आपल्याला काय शिकवतं.
अगदी, कारण श्रीरामाची कथा म्हणजे फक्त घटना नाहीयेत, ती मूल्य आहेत, आदर्श आहेत. प्रत्येक कृतीमागे एक विचार दिसतो आपल्याला.
हम्म.
अयोध्येचे राजे दशरथ आणि कौसल्या यांचे ते पुत्र. विष्णूचा सातवा अवतार मानला जातो त्यांना.
हो.
म्हणजे देवाचं पृथ्वीवर येणं आणि याचा उद्देश स्पष्ट होता, रावणासारख्या अधर्मी शक्तींचा नाश करणं.
आणि गुरु वशिष्ठांकडून जे शिक्षण मिळालं त्याचा तर खूप मोठा वाटा असणार त्यांच्या जडणघडणीत.
अगदी अगदी. लहानपणापासूनच धर्म, नीती, कर्तव्य हे सगळं त्यांच्यावर बिंबवलं गेलं आणि हीच शिकवण पुढे प्रत्येक निर्णयात दिसते.
जसं की ते विश्वामित्रांच्या यज्ञाचं रक्षण.
हो, ताडकावध. ते फक्त राक्षस मारणं नव्हतं, तर योग्य कारणासाठी शक्ती कशी वापरायची याचं ते पहिलं उदाहरण होतं असं म्हणता येईल.
आणि मग जनकपुरी, स्वयंवर, शिवधनुष्य तोडलं आणि सीतेशी विवाह झाला. यात शौर्य तर होतच, पण अजून काही.
बरोबर. ते केवळ शारीरिक ताकद नव्हती, ती एक पात्रता होती. मोठ्या जबाबदारीसाठी सिद्ध होण्याची कसोटी होती. आणि सीतेशी विवाह, त्याने त्यांच्या पुढच्या कार्याला एक वेगळाच अर्थ दिला.
पण मग एकदम अनपेक्षित वळण आलं. कैकेयीची ती दोन वचनं आणि रामाला चौदा वर्षांचा वनवास, राजपुत्र असून.
हं.
इतक्या सहज कसं स्वीकारलं असेल त्यांनी? पित्याचा वचन पाळण्यासाठी राज्यावर पाणी सोडणं.
हाच तर तो महत्वाचा मुद्दा आहे. इथेच मर्यादा पुरुषोत्तम ही संकल्पना समोर येते. पित्याचं वचन पाळणं हा पुत्रधर्म होता.
पण राजधर्माचं काय?
बरोबर, तो प्रश्न येतोच. पण त्यांनी पुत्रधर्माला प्राधान्य दिलं. हा त्याग फक्त राज्याचा नव्हता, तर एका ठरलेल्या स्थिर आयुष्याचा होता.
हो, खरंय.
तर त्यांच्या ध्येयावरची निष्ठा पण दाखवतं. कर्तव्य आणि त्याग हे एकत्र आले तिथे.
अरण्यातलं जीवन तर आणखी कठीण, म्हणजे शूर्पणखेचं प्रकरण झालं, खरदूषणांचा वध.
हो.
आणि मग तो निर्णायक क्षण आला, रावणाने सीतेचं अपहरण केलं.
बरोबर. या अपहरणानंतर वनवासाचं स्वरूपच बदलून गेलं. आता तो फक्त पितृवचनासाठी नव्हता.
नाही.
तो आता अधर्माविरुद्धचा संघर्ष बनला. आपल्या पत्नीला परत आणण्याचा निर्धार होता तो.
आणि याच काळात मग हनुमानाची भेट झाली, सुग्रीव, जांबुवंत.
हो ना?
हनुमानाने तर समुद्र ओलांडला, लंकेत जाऊन सीतेचा शोध घेतला. हे म्हणजे केवळ शौर्य नाही, ही तर भक्ती आहे, सेवा आहे.
अगदी अगदी बरोबर. यातून मैत्री, निष्ठा आणि योग्य वेळी मिळणारी मदत याचं महत्त्व दिसतं.
हनुमान फक्त दूत नव्हते, ते आत्मबळ आणि ध्येयनिष्ठेचं प्रतीक ठरले.
नाही.
आणि याच सहकार्यातून मग तो राम सेतू उभारला गेला.
आणि मग लंकेतलं ते भयंकर युद्ध, कुंभकर्ण, मेघनाद आणि शेवटी रावण.
हं?
हा.
म्हणतात की ब्रह्मास्त्राने त्याचा शेवट झाला.
हो.
धर्माचा अधर्मावरचा विजय.
हो.
ते युद्ध फक्त दोन राजांमधलं नव्हतं, ते दोन विचारसरणींमधलं द्वंद्व होतं.
नाही. हो.
सत्य आणि असत्य, न्याय आणि अन्याय यांचं.
हो.
रावणाचा वध हा त्याचाच परिणाम होता.
युद्धानंतर अयोध्येत परत आले. पण मग सीतेची अग्निपरीक्षा हा विषय आजही चर्चेत असतो, अनेकांना खटकतो.
हो, तो एक संवेदनशील आणि गुंतागुंतीचा भाग आहे कथेचा.
आणि त्यानंतर रामाचा राज्याभिषेक, रामराज्याची स्थापना झाली. ही संकल्पना नेमकी काय आहे? समृद्धी एवढंच की अजून काही?
रामराज्य म्हणजे फक्त भौतिक समृद्धी नाही, ते न्यायावर आधारलेलं राज्य आहे. प्रजेचे हित जिथे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. राजा हा सेवक आहे ही भावना आहे तिथे.
अच्छा.
अग्निपरीक्षेसारखे जे प्रसंग आहेत ते त्यावेळेचे सामाजिक राजकीय दबाव दाखवतात असं काही अभ्यासक म्हणतात. राजा म्हणून घेतलेले निर्णय मग ते व्यक्तिक पातळीवर कितीही क्लेशदायक असले तरी कर्तव्याला प्राधान्य देणारे होते, जरी ते वादग्रस्त ठरले असतील तरी.
आणि उत्तरकांडात हे आणखी स्पष्ट होतं. लोक काय म्हणतील म्हणून सीतेचा त्याग करणं हे राजाचं कर्तव्य होतं की पती म्हणून अन्याय?
बरोबर. हा श्रीरामाच्या जीवनातला खूप म्हणजे खूप कठीण आणि दुःखद भाग आहे. राजा म्हणून घेतलेला निर्णय आणि एक पती म्हणून सोसावं लागलेलं दुःख यातला संघर्ष दिसतो. राजाधर्म पाळताना वैयक्तिक आयुष्यात काय किंमत मोजावी लागली हे दिसतं.
हां, मग लवकुशांचा जन्म, सीतेचं पृथ्वीमध्ये परत जाणं.
हो, आणि शेवटी शरयू नदीत देहत्याग करून श्रीरामांचं वैकुंठ गमन. एका अवतारी कार्याची पूर्तता झाली तिथे.
म्हणजे त्यांचं संपूर्ण जीवन हे मर्यादा, त्याग, कर्तव्य आणि धर्म या चौकटीत राहिलं?
अगदी. त्यांनी कधीच सोपा मार्ग नाही निवडला, नेहमी मूल्यांना धरून राहिले. त्यांचे निर्णय, त्यांचे संघर्ष, त्यांची रामराज्याची कल्पना आजही आपल्याला विचार करायला लावते.
खरंच त्यांचं जीवन अनेक प्रश्न उभे करतं, पण त्याचबरोबर दिशाही दाखवतं. आता श्रोत्यांसाठी विचार करायला एक मुद्दा सोडून जाऊया.
हम्म.
श्रीरामाच्या कथेतील मर्यादा आणि रामराज्य या संकल्पनांमधली कोणती तत्व किंवा मूल्य आजच्या जगात आपल्या आजूबाजूच्या आव्हानांना तोंड देताना आपल्याला उपयोगी पडू शकतील?